सलग 2-3 दिवस उपवास आले की हा प्रश्न पडतोच, ते म्हणजे उपवासाला खायला काय बनवायचं. तर मंगळवार, बुधवार, गुरुवार असा सलग 3 दिवस उपवास होता, कारण बुधवारी चतुर्थी आली होती, मंगळवारी पण उपवास असतो, गुरुवारी पण उपवास असतो. त्यामुळं तर मी ना पहिल्यांदाच हे ना डोसा बनवणार होते आणि मी हा यूट्यूबलाच पाहिला होता कसं बनवायचं ते. म्हटलं चला बनवून पाहूया, कारण की साबुदाण्याची खिचडी खायला नको वाटते, साबुदाणा पचायला पण ना जड असतो आणि मला जास्त आवडत पण नाही खिचडी. त्यामुळं मग मी इथं ना थोडेसे तांदूळ घेतले आणि एक वाटी वरई घेतली, ते पाण्यामध्ये ना 1-1.5 तासासाठी ना भिजायला टाकली आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना मी तसंच सगळं फॉलो केलं आणि माहीत नव्हतं याची टेस्ट कशी होईल किंवा मला जमेल की नाही बनवायला. ते भिजतंय तोपर्यंत मी इकडं ॲपल घेतले, म्हटलं थोड्या वेळ ॲपल खाऊन आपली भूक भागूया. तोपर्यंत छान असं इकडं हे जे आहे ना तांदूळ आणि ते भिजलं होतं आणि मग हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं. त्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे टाकले, यामध्ये बटाटे पण टाकलेले होते पण मी नाही टाकले आणि त्याचं छान असं बॅटर तयार करून घेतलं. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर मग तव्यावरती ना तेल टाकून त्याचा डोसा करायला घेतला. पहिला डोसा तर माझ्याकडून थोडासा फसला होता, कारण फर्स्ट टाईम होतं, माहीत नव्हतं याची कशी कन्सिस्टन्सी करायची वगैरे. पहिला काही एवढा छान आला नाही, पण त्यानंतरचे 2-3 जे आहे ते खूप छान निघाले आणि याची टेस्ट ना खरंच खूप छान झाली होती. आता कधीही सलग एकामागे एक उपवास आले की हा प्रश्न पडणारच नाही की उपवासाला बनवायचं काही. मी तर हा डोसाच बनवणार आणि हा ना शेंगदाण्याच्या आमटीसोबत खूप भारी लागतो. तर छान असा हा डोसा झालेला होता आणि नक्की ट्राय करून पहा, जर तुम्हालाही सारखे उपवास असतील तर खूप छान लागतो. चला, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.